Hello guys, welcome to my first recipe video. चला आपण बनवूया लाडू. हे मी बेसन बनवलं, बेसन घेतलं होतं. त्यानंतर त्याची कणिक मळून घेतली एकदम घट्टसर, जेणेकरून आपल्याला पुऱ्या एकदम जाड लाटता याव्यात. त्याच्या अशा प्रकारे गोळा करून त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्यात. हे मी एका हाताने करून दाखवते, कारण एका हाताने मी मोबाईल पकडला होता. अशी पुरी लाटून मग ती तळून घ्यायच्या. अशा प्रकारे त्या आपण एक एका मागोमाग एक सगळ्या तळून घ्यायच्या. आणि याच्यामध्ये आपण झाऱ्याचा पण उपयोग करू शकतो, पण मला चिमटा सोपा वाटला म्हणून मी चिमटा घेतलाय. तुम्ही झाऱ्याने पण पलटवू शकता पुऱ्या. एकदम लालसर होईपर्यंत, तांबूस रंगाच्या होईपर्यंत कुरकुरीत आपण ह्या पुऱ्या दोन्ही बाजूने फ्राय करून घेणार आहेत. अशा प्रकारे लाल झाल्यानंतर आपण त्या काढून घ्यायच्यात.
बाबांनी बोला आले मेरे पास, बाबांनी बोला आले मेरे पास.
पहिले बघायच्या की सगळ्या बरोबरीने सगळीकडून लाल झाल्यात की नाही ते, कारण कच्च्या राहिल्या तर त्याला आपल्याला खमंग नाही होणार. अशा प्रकारे दोन्ही साईडने बघून मग ते आपण एका मी चाळणी घेऊन चाळणीच्या खाली खाली कढई ठेवली आहे, जेणेकरून त्यातलं तेल त्या कढईत येईल. अशा प्रकारे मग त्या बाजूला काढून घ्यायच्या. अशाच मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्यात आणि मग फ्राय करून घेतल्यात.
जो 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 आई सोला केला का सोला सोला
त्यानंतर आपल्याला याचा सगळ्या पुऱ्यांचा थोडासा थंड झाल्यावर त्याचा सगळा चुरा करून घ्यायचा. एका मागोमागे एक सगळा चुरा करायचा आहे. अशा आपण हातानेच मोडू शकतो. मग हे हाताने मोडल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करायला आपल्याला सोपं जातं. जेवढं होईल तेवढं बारीक मी तसं बऱ्यापैकी मोठेच ठेवलेले आहेत, कारण ते आपल्याला नंतर मिक्सरमधून काढायचेच आहेत.
चला आता आपल्या सगळ्या पुऱ्या त्या कुस्करून झालेल्या आहेत. आता आपण गॅस पेटवूया. आता सगळ्यात आधी आपल्याला इलायची बारीक करून घ्यायची. आता इथे मी एक पॅन घेतलाय, त्याच्यामध्ये मी ही इलायची टाकते. ही शंभर ग्राम पर्यंत आहे. मी सगळीच नाही टाकणार आहे, पण मी एकदाचीच पावडर करून ठेवते, कारण नंतर ला-, लागल्यावर मला यूजला होते म्हणून. मी एकदमच थोडीशी कुरकुरीत करून घ्यायची, खूप जाळायची पण नाही, त्याने करपट पण होऊ शकते. फक्त थोडीशी शेकल्यासारखी करायची, म्हणजे मिक्सरला ती लवकर बारीक होईल. फक्त त्याचं जे वरचं आवरण असतं ना ते थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ते गरम करून घ्यायचे फक्त. म्हणून मी गॅस खूप स्लो ठेवलाय आणि त्याच्यामध्ये फक्त गरम करून डायरेक्टली मिक्सरला टाकून वाटून घेते. मध्ये मध्ये थोडंसं हलवून पण बघायचं की सगळीकडून ते व्यवस्थित भाजलेत की नाही म्हणून, नाही तर वरच कच्चे राहतील आणि खालून गरम होतील, असं नको व्हायला. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकून मी ते एकदम बारीक करून घेते. तुम्ही बघू शकता त्याची एकदम पावडर होईपर्यंत आपल्याला बारीक करून घ्यायचंय. हे बघा पूर्ण पावडर झालेली आहे. ते मी एका डब्यामध्ये काढून ठेवते, म्हणजे आपल्याला लागेल तशी घेता येते. त्याच्यामध्ये ऑलरेडी थोडीशी आहे, ती पुरणार नाही म्हणून ही केली. इलायची पटकन काढून दुसरीकडे ट्रान्सफर करून ठेवायची, कारण त्याचा वास गेला तर याची चव नाही लागत मग. अशा प्रकारे आपण ते तुकडे केलेले पुऱ्या सगळ्या मिक्सरच्या भांड्यात टाकायच्या आणि सगळ्यांचं वा-, बारीक करून घ्यायचं. थोडं सुरुवातीला, अ, स्लो मध्ये करायचं, एक दोन एक दोन एक दोन, आणि मग बघायचं की आपलं पूर्ण वाटण झालंय का. झालं असेल तर काढायचं, नाहीतर मला थोडंसं जाड आहे म्हणून मी एक, अजून एकदा फिरवून घेतलं. आता हे बरोबर आहे, जास्त बारीक पण नाही आणि जाड पण नाही, म्हणजे रवाळ, अ, टेक्स्चरला आपल्याला ते वाटून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता हे एकदम बारीक पण नाही केली, एकदम पावडर आपला जाड रवा असतो ना त्या टेक्स्चरमध्ये.
मम्मा
अशा प्रकारे आपल्याला एका मागोमाग सगळं वाटण करून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक पण नाही करत आहे, हे थोडंसं जाड झालं होतं म्हणून मी एकदा परत मिक्सरला लावलंय. आता हे बरोबर झालं म्हणून मी काढून घेते. हे आपले तुकडे मोठे मोठे असतात म्हणून एकदमच फास्टला जायचं नाही, कारण ते व-, खाली पावडर होईल आणि वरती तुकडे तसेच राहतील, म्हणून थोडं एक दोन वेळा ग-, स्लाइडली करायचं आणि त्यानंतर मग फास्टवर जायचं. आता तुम्ही इथे पाहू शकता सगळे, अ, झालेलं आहे आपलं बनवून. मी एका भांड्यात काढून ठेवलं, हे साईडला ठेवलं. आता आपण गॅस पेटवूया चाचणीसाठी. गॅस पेटवला, त्यात आपण एक मोठं पातेलं ठेवायचंय. मी आंघोळीचं पातेलं ठेवलं होतं गरम पाणी क-, करायचं ते. आणि हा अशा आकाराचा ग्लास घ्यायचा, ग्लास इग्नोर करा, मी घासणारच होते नंतर, पण मी तो वापरत नसल्यामुळे तो असा काळा पडला आणि त्या मापाचा दुसरा ग्लास नव्हता म्हणून मी हाच घेतला. तर हे आपण दोन, अ, ग्लास घेतले पाणी. एक किलोच्या मापाने आपण एक किलो साखर, एक किलो डाळ आणि हे दोन ग्लास पाणी म्हणजे अर्धा लिटर पाणी आपण घेतलं. आणि त्याच्यामध्ये एक किलो डाळ टाकली, सॉरी डाळ नाही साखर टाकली. एक किलो, एक किलो डाळीसाठी आपल्याला एक किलो, अ, साखर घ्यायची आणि डाळ एकदम जाडसर अशी, अ, दळून आणायची, जेणेकरून आपल्याला पावडर नाही करता यावी, असं रवाळच वाटून आणायचं. आणि दळताना त्याला सांगायचं की डाळीवरच टाका. अशा प्रकारे आपण आता चाचणी बनवतोय. तर पाण्यामध्ये साखर विरघळेपर्यंत आपल्याला ते, अ, हलवत राहायचंय. हे बघा आता साखर तर नाही राहिली आहे, पण असं पूर्ण पण मॅश नाही झाली, आपल्याला अजून गरज आहे ती, अ, उकळायची म्हणून. थोडासा हाय फ्लेम वरती गॅस करायचा आणि आपण ते ढवळून घ्यायची चांगली.
मम्मी माझं
अशा क्लॉकवाईज आपण ढवळून घ्यायचे आणि बघायचं की आपल्या चमच्यावरती साखर येते का म्हणून. साखर तर येत नाही, पण अजून दोन तीन मिनिटं त्याला उकळून द्यायचंय. तोपर्यंत असंच ढवळत राहायचं. आता बघू शकता पाच मिनिटं उकळल्यानंतर ह्याचं पाणी पाण्यासारखं पूर्ण झालंय. साखर पूर्णपणे विरघळली आहे. त्याच्यामध्ये आपण बेसन जो पावडर केली होती ती सगळी टाकायची. अशा प्रकारे थोडी थोडी करून टाकायची. सगळी टाकल्यानंतर आपण त्याला व्यवस्थित ढवळून घ्यायची.
तू आता म्हणत नाही ते.
ढवळून घेतल्यानंतर ते प्रॉपर आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचंय. हे थोडंसं हार्ड जातं पूर्ण ढवळायला आपल्याला, कारण ते जास्त मी एक किलोचंच करते तरी अंदाज पटकन होत नाही. आपल्याला बऱ्यापैकी ढवळून घ्यायचंय. हे मिक्स केल्यानंतर आपल्याला पूर्ण पाकामध्ये ती जी आपण पावडर बनवली आहे ती सगळी मिक्स करे झाली पाहिजे. दोन मिनिटं शिजवल्यानंतर आपण बघूयात. आता हे पूर्ण पाकामध्ये आपल्याला मुरलंय. आता याच्यामध्ये आपण इलायची पावडर टाकूया. जी आपण घेतली होती ती इलायची पावडर टाकली. साधारण वीस ग्रॅम पर्यंत असावी इलायची एक किलोला. मी अंदाजेच टाकली आहे माझ्या आवडीनुसार, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आडवा असा.
आता इलायची पूर्ण मिक्स होईपर्यंत आपण त्याच्यामध्ये चमच्याने पूर्ण मॅश करून घ्यायची आहे. आणि हे सगळं झाल्यावरती थोडंसं वाफ द्यायची आणि ती इलायची पूर्णपणे त्याचा वास सगळीकडे पसरावा तिथपर्यंत आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. एक दोन मिनिटाची वाफ एकदम लो हाय लो फ्लेमवरती आपण ती करू शकतो.
थांबा.
अशी इकडून तिकडून सगळीकडून ढवळून ढवळून ते पूर्णपणे मिक्स होईपर्यंत आपल्याला ते हलवून घ्यायचंय. व्यवस्थित त्याच्यामध्ये ते मर्ज झालं पाहिजे. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया.